नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डिसेंबर 2023मध्ये कोणत्या कंपनीने किती ट्रॅक्टर विकले आहेत. मित्रांनो, सुरुवात करूया टॉप 13 कंपन्यांपासून. 13वा क्रमांक आहे मित्रांनो सामे ड्यूज फार या कंपनीचा. या कंपनीने डिसेंबर 2023मध्ये 41 ट्रॅक्टर विकले आहेत मित्रांनो. 12वा नंबर आहे कॅप्टन ट्रॅक्टरचा. मित्रांनो, ही एक मिनी सेगमेंटचे ट्रॅक्टर बनवणारी कंपनी आहे आणि या कंपनीनं डिसेंबर 2023मध्ये 176 ट्रॅक्टर विकले आहेत पूर्ण भारतामध्ये. 11वा क्रमांक आहे मित्रांनो AC कंपनीचा. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे AC company crane बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे, ट्रॅक्टर पण बनवते मित्रांनो. मित्रांनो, या कंपनीने डिसेंबर 2023मध्ये 203 ट्रॅक्टर विकले आहेत. आता 10व्या क्रमांकावर येऊया. 10वा क्रमांक आहे VST शक्तीचा. मित्रांनो, VST शक्ती ट्रॅक्टर्सने डिसेंबर 2023मध्ये 265 ट्रॅक्टर विकले आहेत. मित्रांनो, 9वा क्रमांक आहे इंडोफार्म कंपनीचा, इंडोफार्म ट्रॅक्टर्स. या कंपनीनं 2023मध्ये डिसेंबर महिन्यामध्ये 412 ट्रॅक्टर विकले आहेत. आता 8वा क्रमांक आहे पंजाबमध्ये असलेल्या प्रीत ट्रॅक्टर कंपनीचा. मित्रांनो, प्रीत ट्रॅक्टरने डिसेंबर 2023मध्ये 421 ट्रॅक्टर विकले आहेत. मित्रांनो, 7वा क्रमांक आहे कुबोटा कंपनीचा. ही एक जपानी कंपनी आहे मित्रांनो आणि 7व्या क्रमांकावर आहे भारतामध्ये. या कंपनीनं डिसेंबर 2023मध्ये 1600 ट्रॅक्टर विकले आहेत मित्रांनो. 6वा क्रमांक आहे न्यू हॉलंड ट्रॅक्टर कंपनीचा. या कंपनीने डिसेंबर 2023मध्ये जे ट्रॅक्टर विकले आहेत ते आहेत 2064. मित्रांनो, 2064 ट्रॅक्टर या कंपनीने विकले आहेत डिसेंबर 2023मध्ये. आता आपण एस्कॉर्ट कंपनीविषयी बोलूया. मित्रांनो, एस्कॉर्ट कंपनी 5व्या स्थानावर आहे, 5वा क्रमांक आहे या कंपनीने. आता या कंपनीमध्ये मित्रांनो form track, power track, digi track आणि स्टील ट्रॅक या 4 मॉडेल या ट्रॅक्टर कंपनीमध्ये येतात मित्रांनो. आता या कंपनीने टोटल जे विकले आहेत ना मित्रांनो ट्रॅक्टर, ते आहेत 4131 ट्रॅक्टर. मित्रांनो, या कंपनीने डिसेंबर 2023मध्ये पूर्ण भारतात एवढे ट्रॅक्टर विकले आहेत. आता आपण चौथ्या क्रमांकावर येऊया. चौथा क्रमांक आहे मित्रांनो जॉन डिअर कंपनीचा. ही एक अमेरिकन कंपनी आहे. या ट्रॅक्टर कंपनीनं डिसेंबर 2023मध्ये 4223 ट्रॅक्टर विकले आहेत मित्रांनो पूर्ण भारतामध्ये. तिसरा क्रमांक आहे सोनालिका ट्रॅक्टरचा. सोनालिका ही स्वदेशी ट्रॅक्टर कंपनी आहे आणि या कंपनीने डिसेंबर 2023मध्ये 5826 ट्रॅक्टर विकले आहेत पूर्ण भारतामध्ये. मित्रांनो, दुसरा क्रमांक आहे टॅफे ट्रॅक्टरचा, टॅफे ग्रुप. आता या ग्रुपमध्ये मॅसी, आयशार आणि टॅफे या 3 ब्रँडचे ट्रॅक्टर येतात मित्रांनो. पहिला म्हणजे आता मॅसी आणि मॅसीना नंतर येतो आयशार आणि नंतर येतो आपला टॅफे ट्रॅक्टर्स. मित्रांनो, या कंपनीने सगळे मॉडेल्स मिळून जे ट्रॅक्टर विकले आहेत ते आहेत 7345. 2023मध्ये डिसेंबर महिन्यामध्ये या कंपनीने एवढे ट्रॅक्टर विकले आहेत मित्रांनो.
मित्रांनो, पहिला क्रमांक आहे महिंद्रा ट्रॅक्टर्सचा. भारतामध्ये वर्षानुवर्ष एक नंबर असलेली कंपनी आहे मित्रांनो आणि या कंपनीनं डिसेंबर 2023मध्ये 18,028 ट्रॅक्टर विकले आहेत. मित्रांनो, हा जो रिपोर्ट होता तो TMA याच्या रिपोर्टनुसार होता मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा धन्यवाद.